My dear friends, my name is Vedika and today I am going to speak a few words about Savitribai Phule. Savitribai was a social reformer and first female teacher of the India. She was born on 3rd January 1831 at the Naigaon in Satara, Maharashtra. She was married to Jyotirao Phule in 1841 at the age of 9. They was started the first girls' school in Pune. She was opposed many bad practices like child marriage, sati and Keshopat. She was died on 10th March 1897. Her courage and will inspire all over the India. Thank you.
सावित्री तुझ्यामुळेच आज तुझ्या लेकी इंग्रजी फाड फाड बोलतात, तुझे गुणगान गाताना त्यांना शब्दही अपुरे पडतात. वाहगावच्या अण्णाजी पवार विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून संपन्न. वाहगाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने व ज्येष्ठ विज्ञान शिक्षिका वर्षा पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेतून आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. संगीता खडंग यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. SPoriginative Sunil Parit, Karad.